जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीचा सुपडा साफ. कुचे, लोणीकर, दानवेंनी राखले गड. जालन्यात खोतकर तर घनसावंगीत उढाण यांची जोरदार मुसंडी. जालना जिल्ह्यात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. जालना विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे अर्जुन खोतकर तर घनसावंगीतून हिकमत उढाण यांनी जोरदार मुसंडी मारली आहे. या निवडणुकीत भाजपाच्या बबनराव लोणीकर, नारायण कुचे तर संतोष दानवे यांनी आपापले गड राखण्यात यश मिळवले आहे. शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांचा 31,651 इतक्या मताधिक्याने पराभव केलाय. अर्जुन खोतकर यांना 1,04,665 इतकी मतं पडली, तर काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांना 73,014 इतकी मतं पडली. त्यांच्या पाठोपाठ काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज यांना 30,454, वंचितचे डेव्हिड घुमार यांना 6,322, तर अशोक पांगरकर यांना 2,227 इतकी मतं पडलीत. घनसावंगीत शिवसेनेचे हिकमत उढाण यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री राजेश टोपे यांचा 2,309 इतक्या मताधिक्याने पराभव केलाय. हिकमत उढाण यांना 98,496 तर राजेश टोपे यांना 96,187 इतकी मतं पडली. त्यांच्या पाठोपाठ अपक्ष उमेदवार सतीश घाटगे पाटील यांना 23,696 तर वंचितच्या कावेरी बळीराम खटके यांना 20,731 इतके मतं पडले. तसेच बाबासाहेब शेळके समता पार्टीचे यांना देखील 4,830 इतकी मतं पडलीत. बदनापूर, परतूर आणि भोकरदनमध्ये विद्यमान आमदार नारायण कुचे, बबनराव लोणीकर तर संतोष दानवे यांनी आपला गड राखण्यात यश मिळवले आहे. संतोष दानवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे चंद्रकांत दानवे यांचा 23,179 मताधिक्याने पराभव केलाय. संतोष दानवे यांना 1,28,480 तर चंद्रकांत दानवे यांना 1,05,301 इतकी मतं मिळाली. त्यांच्या पाठोपाठ अपक्ष उमेदवार केशव जंजाळ यांना 3,699, वैशाली दाभाडे यांना 2,370 तर वंचितचे दीपक बोरड यांना 2,031 इतकी मतं मिळाली. परतूरमध्ये बबनराव लोणीकरांनी आपले वर्चस्व सिद्ध केले. त्यांना 70,659 इतकी मतं मिळाली. त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ए.जे. बोराडे यांचा 4,740 इतक्या मताने पराभव केला. बोराडे यांना 65,919 इतके मतदान झाले. त्यांच्या पाठोपाठ अपक्ष उमेदवार सुरेश कुमार जेथलिया यांना 53,921 तर वंचितचे रामप्रसाद थोरात यांना 29,810 इतकी मतं मिळाली.
बदनापूरमध्ये विद्यमान आमदार नारायण कुचे यांनी आरामात विजय मिळवत जिल्हाभरातून सर्वाधिक लीड घेण्याचा मान मिळवला आहे. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बबलू चौधरी यांचा 45,531 इतक्या मताधिक्याने पराभव केला आहे. नारायण कुचे यांना 1,38,489 तर बबलू चौधरी यांना 92,958 इतकी मतं मिळाली. वंचितचे सतीश खरात यांना 4965 तर पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटिकचे शैलेंद्र मिसाळ यांना 4574 इतकी मतं मिळाली आहेत. या निवडणुकीत जरांगे फॅक्टर वंचित बहुजन आघाडी सबसेल अपयशी ठरलाय. घनसावंगी आणि परतूर वगळता इतर विधानसभा निवडणुकीत वंचितला खूप कमी मताधिक्य मिळाले आहे. ही बाब चिंतेची ठरणार आहे.